म मम्मीला मी का नाही आवडत, म्हणजे माझ्या सासूबाईला मी का नाही आवडत हे मी सांगेल तुम्हाला. असं काही नाही बोलली आहे मी, फक्त एवढंच बोलली की माझ्या सासूचं आणि माझं पटत नाही. की तू हे सगळं सोशल म्हणजे पब्लिकली सांगतीये तर तुला तुझ्या घरचे काय बोलत नाही का? सगळ्या गोष्टीमुळे ना मी अशी डिप्रेशनमध्ये जाते कधी कधी. हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? Payal Pratik Vlogs मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. सो गाईज, आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, तर स्किप करू नका. मी तुम्हाला तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे, जो प्रश्न माझ्या लाईफमध्ये खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तुम्हाला पण तो कळायला पाहिजे, तर त्याचं मी आज ह्या व्लॉगमध्ये उत्तर देणार आहे. सो चला व्लॉग स्टार्ट करते. व्लॉग अजिबात स्किप करू नका आणि दिवसाची सुरुवात करते. आत्ता तर माझी जस्ट आंघोळ झाली आहे आणि आवरते मी, मला जायचं आहे पटकन खाली किचनमध्ये. पण आता थंडीचा काय विषय माहिती का, मी कधीच माझ्या स्किनला काही नाही यूज करत. फक्त असं कधीतरी खूप असं मला वाटलं ना की बाबा स्किन केअर केली पाहिजे, तेव्हाच मी काही काहीतरी करते. पण आता थंडीचं काय झालं ना, माझी स्किन अशी उखलती आहे, थोडी मला ड्राय ड्राय वाटते ना, त्याच्यामुळे मी मॉइश्चरायझर यूज करते. फक्त थंडीमध्ये जास्त करते मी, इतर वेळेस नाही करत. आणि ते पण हे वाला करते सिटाफिलचं. उन्हाळ्यात तर मी अजिबात
गजब टोपीबाज आदमी.
होय ग. प्रतीक बघितलं कसं लपून लपून गेलाय बाथरूममध्ये, त्याला आंघोळ करायची आहे.
हीटर का लावलं तू परत?
तुझ्यासाठी लावलाय. थंडी गरम पाणी आहे पण थोडंसं कमी होतं.
गरम पाणी म्हणली ना तू?
जर तू गार पाण्याने आंघोळ केली असती ना, झाला असता वाकडा.
मग तुला थंडी वाजली असती का मग?
<laughs> तुझ्यासाठी लावलंय तेवढं बघ ना, तुला गरम पाणी.
इकडे बघ. हा, अरे वा, काय लावलंय तू तोंडाला?
मॉइश्चरायझर का कमाल है.
ओ my God,
गप्प बस. ते माझी स्किन खूप ड्राय वाटते मला, म्हणून लावते मी.
उकळली असेल.
हो तेच ना, मग उखलली आहे.
मग लोशन लाव ना.
मग हे मॉइश्चरायझरच आहे, लोशनच आहे ना, मग काय मग लोशनच आहे बाबा.
काय मॉइश्चरायझर का लोशन आहे?
मॉइश्चरायझर लोशन एकच असतं. मॉइश्चरायझिंग लो लोशन दिसतंय का याच्यावरती?
ठीक आहे ठीक आहे,
आता प्रतीकला पण लावलं, त्याची पण स्किन उखलली.
मी लावल लोशन माझं.
आम्ही बॉडी बॉडीला निव्याचं वापरते मी. हे फक्त फेससाठी आहे, हे बॉडीला नाही लावत. सांगून ठेवते प्रतीकला, नाहीतर ते निव्याच्या जागी हे पण यूज करण बॉडीला लावू शकतो. पण हे कसं, हे जास्त हे जास्त जास्त कॉस्टली, एवढीशी बाटली ते सातशे रुपयाची आहे.
एवढा पानचट नाही मी तुझ्यासारखा.
घेऊ का मग असं कॅमेरा फिरून? तर गाईज प्रतीक आंघोळ करतोय, अजून बसला नाही, आंघोळीला बसला ना मग दाखवते मी तुम्हाला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आता माझी स्किन बघा किती नॉर्मल वाटते, किती उखललेली वाटत होती मागाशी. आणि आता एक पिंपल पण आलाय बघ. काय करायचं ह्या पिंपलचं, येतातच मला, पण आता पहिल्यापेक्षा खूप कमी पिंपल येतात ते. आणि एक मुलीने विचारलं मला कमेंटमध्ये की दीदी तू तुझ्या पिंपलसाठी काय काय केलंय, तुझे पिंपल्स पहिल्यापेक्षा खूप कमी झाले ते. तर ह्या गोष्टीचं मला तर हसायलाच येतं की मला पण नाही माहिती माझी पिंपल्स कसे काय गेले ते. <laughs> आहे की नाही रे प्रतीक? मी अशी कोणची अशी स्पेशल ट्रीटमेंट पण नाही घेतली की बाबा मला डॉक्टरांकडे जायचंय, मला फेससाठी ट्रीटमेंट करायची आहे.
तुम्ही पायलचे माहेरी गेलेले ब्लॉग बघितले असतील सगळ्यांनी. तुम्ही तिकडं ती पायल खाय खाते ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. चोवीस तास सकाळ दुपार संध्याकाळ
बाहेर येऊन बोल नीट.
काय खाते ते तुम्हाला माहीत असेल. सकाळ दुपार संध्याकाळ ते सगळे तुम्ही ब्लॉग बघितले असतील.
हम्म नॉनव्हेज खाते नुसतं,
तर हो, तिकडं नुसतं non veg non veg non veg, त्यामुळे तिची स्किन खराब झाली होती. आमच्या इकडे नॉनव्हेज म्हणले की आठवड्यानंतर किंवा पंधरा दिवस, कधी कधी तर पंधरा दिवस दिवस आम्ही खात नाही नॉनव्हेज इथं, किंवा आठवडाभर
इथं नॉनव्हेजच नाही भेटत मला खायला.
नॉनव्हेजच नाही बनत आमचं. आणि बनलं तर फक्त चिकनच बनतं, ते पण माझ्यामुळं. आणि मासे तर कधीतरी मासे म्हणतात महिन्यात नाही एकदा, मटणाचं तर सहा महिने झालं नाव नाही.
हम्म हम्म
तर त्यामुळं पायाची स्किन इथं जरा हिट हे झाली, तिची आधीच ऑलरेडी अंगात हीट असल्यामुळे ती ती तिकडसारखी चिकन बिकन खायची, ती मग हीट बाहेर पडायला जागा कुठं भेटायची, चेहरा.
हिट आहे.
तर त्यामुळे तिला तिथं आले पिंपल.
हम्म
पण आता ती जी हीट नो कंट्रोलमध्ये आहे बॉडीमधली, ती इकडं चिकन वगैरे जास्त खात नाही आणि आपलं स्किन केअर करते, म्हणजे जास्त पण करत नाही. फक्त जास्त इफेक्ट पडला तिचा तो नॉनव्हेज खाणं कमी झाल्यामुळे.
हम्म मग अशी
तुम्हाला हे सरळ सरळ सांगतोय, बाकी काही नाही. स्किन केअर करते एवढी. त्याला मी आता आधी सांगत होतो पहिले हे लाव ते लाव, पार तिथं तर असेल पण ते मुलतानी माती चंदन माती.
तू बाहेर येऊन बोल ना.
मी आता आंघोळीला चाललेलो आहे. बाय बाय. व्लॉग बघा, येणार आहे अकरा साडे दहा वाजता. तर सर्वांनी व्लॉग बघा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सगळ्यांनी. आणि कमेंट करून सांगा अजून कसे कसे तुम्हाला काय काय पाहिजे व्लॉगमध्ये बघायला. आणि लव्ह स्टोरीचा पूर्ण पार्ट ह्या व्लॉग नंतर पडलेला असेल बहुतेक, हा पडलेला असणार. Sorry sorry, bye bye.
बघितलं किती चावून गेला.
मान दुखायला लागली माझी.
मग तू आंघोळ करून यायचं होतं, एवढं तुला सांगायचं होतं तर.
तुला तू खरं सांगत नाही ना, खोटं बोलते व्लॉगमध्ये म्हणून.
मी खरं सांगते, मी काही केलं नाही, मी तेच सांगत होते.
मग तू सांगेल का मी माझ्या घरी जास्त नॉनव्हेज खायची, इथं कमी खायची खाते म्हणून झालंय.
हा तर गाईज मला पण नाही माहिती की त्याच्यामुळे झालंय म्हणून.
मग ते त्यामुळे झाले खरं म्हणायला गेलं तरी त्याच्यामुळे झाले हीट कमी. तुझी बाहेर कसं असतं, जे आधी त्या माणसाच्या अंगात हीट असते ना, तर तिने अशा गोष्टी खाल्ल्या ते ऑइली वगैरे, ते हीट बाहेर पडायला जागा लागते, मग ती चेहऱ्याच्या वाटे बाहेर पडते हीट.
अच्छा.
तर तुझी इकडे कमी झाल्यामुळे तुझी ती पिंपल येत नाहीत.
फक्त राहिले ते डाग राहिले आता.
हे तर मला नॉनव्हेज नॉनव्हेज खायला नाही देत हे लोक. जाऊन द्या, नॉनव्हेज जरा माझं कमी झालं त्याच्यामुळे माझी स्किन पण चांगली झाली. पण मी असं स्पेशल असं काही केलं नाही स्किनसाठी, तुम्ही आता प्रतीककडनं पण ऐकलं असेल. तर चला मी आता जाते किचनमध्ये, माझं आवरलंय, मी एवढंच आवरते, मी बाकी काय आवरत नाही. मी आजच उगाच काजळ वगैरे लावलंय, असंच लावलंय, लावूशी वाटलं म्हणून लावलं. तर माझे हेअर्स बघा, मी प्रोटीन ट्रीटमेंट केली आहे हेअर्सला. आणि मला एक अजून एक गोष्ट सांगायची की मी आता कलर करणार आहे माझ्या हेअरला. पहिले पण केले होते मी, जे असे थोडेसेच केले होते, हे बघा दिसत असेल तुम्हाला, असे जास्त खाली केले होते. पण तुझा आवाज सगळा बाहेर येतोय. पण मी ह्यावेळेस जरा वेगळा वेगळा हेअर कलर करणार आहे पूर्ण केसांचा. तर कसं वाटेल काय माहिती आता, पण त्याला करायला अजून वेळ आहे थोडासा, बघूया जेव्हा करेल ना त्या दिवशी मी तुम्हाला, मी त्या दिवशी व्लॉग पण करेल. पण आता चला खूप खूप जास्त बोलणं झालं, चला पटकन किचनमध्ये जाते. अरे किती आवाज करतोय, मुद्दाम करतोय. चला आता मी पटकन किचनमध्ये जाते आणि बाकीचं बोलते. प्रतीक चहा पिणार आहेस का?
भाजी काय बोलली बघ, भाजी काय बोलली बघ ना.
तरी पण पिणार आहेस ना?
मी सांगाल खाली आल्यावर भाजी काय बघायला भाजी भाजी ठेव तरी पण.
नाही म्हणजे ठेवायला. प्रतीक चहा पित नव्हता पहिला, आत्ता आत्ता चहा प्यायला लागलाय, ते पण आता थंडी आहे ना त्याच्यामुळे. शी आमच्या बाहेरचं लोकेशनमध्ये आलं ना तर असं तोंड दिसतं ना घाण एकदम. पण चला आता खाली जाते मी. चला मी ठेवते चहा, आणि मम्मीने सकाळचा नाश्ता बनवला आहे, सो त्याच्यामुळे नशीब नशीब चहापत्ती सांडली नाही, नाहीतर ती मला उचलावं लागली असती परत आणि काम वाढलं असतं माझं. बरोबर की नाही? काम वाढवायचं नाही, काम कमी कसं करायचं ते बघायचं. मला ह्या लास्टच्या व्लॉगला आहे ना खूप छान छान कमेंट्स आल्या तुमच्या सगळ्यांच्या, आणि मला तुमच्या कमेंट्समुळे खरं तर व्लॉग करायला चांगलं वाटतं. नाही तर मी व्लॉग करतच नव्हते आधी, पण तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स इतक्या येतात, इतक्या येतात, ते छान छान चांगले चांगले कमेंट्स येतात, ते कोणाच्याच अशा बॅड कमेंट्स येत नाही आहे. त्याच्यामुळे मला एक इच्छा होती की व्लॉग केलं पाहिजे, व्लॉग केला पाहिजे. नाहीतर आधी मी खूप करतच नव्हते, खूप नाराज नाराज राहायचे. पण आता मला डेली व्लॉग करूशी वाटतात तुमच्यामुळे फक्त. सो चला चहा बनवते आणि नाश्ता वगैरे करून भांडे वगैरे घासून टाकते. वाटाणा पनीरची भाजी केली आहे मस्त, पण तरी पण प्रतीकला चहा आणि चपातीच खायची आहे, त्याला पनीर नाही आवडत. कधीतरीच आवडतं ते पण, असं नाही का पालक पनीर वगैरे, ते पण रात्री केलेलं आवडतं. म्हणून मी त्याला पहिल्याच वेळेस, मला माहिती होतं तो असंच बोलणार मला, म्हणून मी त्याला विचारलं होतं की चहा पिणार आहेस का. आता चहा पण ठेवला आहे मी त्यासाठी. मस्तपैकी वाटाणा पनीरची, मस्त वाटाणा पनीरची भाजी पण नको म्हणतोय, जाऊन दे त्याला चहाच पिऊन दे. चहा ठेवलाय त्यासाठी, आता मी त्याला चहा नाही चपाती देणार आहे. पण मी तर वाटाण्याची भाजी खाणार आहे, कारण की मला रोज रोज चहा चपाती अजिबात नाही आवडत. मला एक दिवस आड तरी चालती, पण मला चहा रोज लागतो प्यायला फक्त. पण कसं आहे, चपातीसोबत भाजी तर लागतेच, कधीतरी चहा ठीक आहे. या गाईज नाश्ता करायला.
या गाईज चहा चपाती खायला.
<laughs> तुझा भांग आज लय वेगळाच पडलाय.
मी बाहेर खालीच टाकलाय बांग, उभी नाही विनाकारण केस कशाला उभी करायचे, मग लवकर लवकर टाकलं पडेल.
हा का? हा सांगू का आता? आता सांगू का? आता सांगू का? झोपताना हा केस सेट करून झोपतो. कोण झोपत असून का झोपताना केस सेट करून? काय तरी वाटलं पाहिजे.
तेव्हा ते सेट होण्याच्या कंडिशनमध्ये असेल म्हणून सेट करून जावं पडलं.
गप्प बस. आणि मला काय म्हणतो, माझ्या स्वप्नात पोरी येतात ना, मग त्यांना त्यांना मी चिकना दिसलं पाहिजे. <laughs> लय तसलाय बाबा खोटारडा. ए एक माशी आहे तुझ्यापाशी, शाळेला इच्छा. सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झालाय आणि म्हणजे जेवण पण झालंय सगळ्यांचं ऑलमोस्ट. आणि आता राहाडा बघा किती आहे किचन वाटते, हे बघा बाई, हा काय प्रकार. खूप कंटाळा येतो मला खाल्ल्यावरती काम करायचं, पण आता करावं तर लागणार आहे. मी करते पटापट काम आणि कंटाळा आता सोडून देते, आळस. पण माझा चहा प्यायचा राहिला ना, तर चहा पिते. चहा पिले की जरा मला पावर येईल जरा काम करायला. मग मी पाच मिनिटात सगळं आवरते. सो गाईज हे बघा, माझं किचन असं क्लीन असतं आणि माझं घर पण सगळं क्लीन झालं आता. आणि आता सगळं खालचं आवरलंय, आता मी वरती जाणार आहे. वरच्या रूममधलं सगळं आवरायचं आहे अजून, भरपूर काम आहे छोटी मोठी. दिवसभर घरात असलं ना की कामं काय संपतच नाही. तर चला वरती जाऊयात वरच्या रूममध्ये. मी जो व्लॉग बनवला होता त्यात मी सांगितलं होतं मम्मीचं आणि माझं पटत नाही म्हणून, तर ती गोष्ट शंभर टक्के खरी आहे. मम्मीचं माझं पटत नाहीच आहे. आणि कसं आहे माहिती का, आता त्यांचं एज माझ्यापेक्षा त्या मोठ्या आहेत, खूप मोठ्या आहेत, त्यांना जास्त अनुभव आहे कशा म्हणजे नाही का कामाचा, कोणत्या पण गोष्टीचा, आणि मी अजून लहान आहे त्यांच्यापेक्षा. तर कसं होतं ना, म्हणजे काय काय वेळेस मला सगळ्याच गोष्टी येत नाही. आता मी देव थोडी आहे, म्हणजे आता कोणी पण पोरग पोरगी अशी लग्नाच्या आधीच सगळं तर नाही शिकून येत की लग्नाच्या नंतर तिला असं करायचं तसं करायचं, असं नसतं. मुली हळूहळू शिकत असतात, म्हणजे लग्न झाल्यावर पण सगळे हळूहळू शिकत असतात. त्याला कोणत्या पण गोष्टीला थोडासा वेळ लागतो. म्हणजे कोणती पण गोष्ट करायची असेल तर ती परफेक्ट नाही झाली तर ते कसं होतं, ते माझी थोडी ना चूक आहे, ते होतच सगळ्यांच्या घरी होतच असतं. पण सगळ्याच बाबतीमध्ये सगळ्याच बाबतीमध्ये आता मी तुम्हाला एकच गोष्ट नाही सांगणार, सगळ्याच बाब बाबतीमध्ये मम्मीचं आणि माझं पटत नाही मम्मीला, तर त्याच्यामुळे मला काही वाईट नाही वाटत. मला म्हणजे मी माणूसच आहे, वाटतं मला पण वाईट, म्हणजे असं स्पे वेगळं असं काही वाईट नाही वाटत. पहिलं मला खूप वाईट वाटायचं, आत्ता पण वाटतं मला थोडं वाईट, पण मी म्हणते की नाही का जाऊन दे, माझ्या नवऱ्याला पटतंय ना तर ठीक आहे. प्रतीक खूप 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 चांगलं आहे प्रतीक, तर त्याच्यामुळे मी प्रतीकमुळे जास्त काही लक्ष देत नाही. आणि कसं सगळ्यांच्या घरी या थो छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात, त्याच्यामुळे मी जाऊन दे जाऊन दे म्हणत असते नाही का. जास्त काही असं लय पहिली घ्यायची मी मनावर. आणि मला कसं आहे माहिती का, मला बीपीचा त्रास आहे, तर असं काही छोटं मोठं जरी काय पण झालं ना तर माझा बीपी लो होतो किंवा हाय होतो, आणि बीपी लो झाला ना तर मग मला ॲडमिटच करावं लागतं. मी खूप जास्त टेन्शन घेते आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे ना मी अशी डिप्रेशनमध्ये जाते कधी कधी. सो मला माझ्या मनातूनच असं खूप कसं तरी वाटतं नाही का, त्याच्यामुळं मी आत्ता आत्ता ह्या सगळ्या गोष्टी हँडल करतीये आणि जास्त असं काही विचार करत नाही. पहिली खूप विचार करायचे छोट्या छोट्या गोष्टींचा. आणि मला एक कमेंट आली ह्या बाबतीमध्ये की तू हे सगळं सोशल म्हणजे पब्लिकली सांगतीये तर तुला तुझ्या घरचे काय बोलत नाही का? तर असं थोडी आहे काय बोलणार नाही, मी काय कोणची महाराणी आहे का ते मला काय बोलणार नाही, ते बोलणारच मला. आणि मी अशी मुलगी आहे की जे आहे ते आहे बाबा, खोटं मला नाही आवडत बोलायला, पण जे आहे ते आहे, म्हणजे जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे, अशा विचारांची मी आहे. तर आता ते मला बोलले तरी पण आता मी काय नाही करू शकत, बरोबर की नाही? आणि ते तर मला बोलणारच, पण आता काय करायचं समजून घ्या आता तुम्ही. मी तर तुम्हाला सगळं नाही सांगत, पण तुम्ही लोक यार खरंच खूप खूप छान आहेत. मला माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप आवडती. मी तुमच्याशी एवढं बोलते ना जेवढं मी कोणाशीच नाही बोलत. मी फक्त माझ्या बहिणींशी, म्हणजे मी तुमच्याशी असं बोलते जसं मी माझ्या बहिणींशी, म्हणजे जसं मी माझ्या मम्मीशी, जसं मी माझ्या नवऱ्याशी बोलते. आणि तुमच्याशी बोलून मला तशीच फिलिंग येते की मी माझ्या बहिणींशी आणि मी माझ्या नवऱ्या नवऱ्याशी बोलतीये. तर गाईज, त्या कमेंटवरचं मी उत्तर दिलेलं आहे की सगळ्यांच्या घरी अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. फक्त मी अशी मुलगी आहे की मी जे आहे ते तोंडावर बोलते, त्याच्यामुळं मला सगळे जज करतात, त्याच्यामुळं सगळे माझ्या मागे पण बोलतात. पण जाऊन द्या आता, मी सगळं सहन करायची ताकद आता ठेवते माझ्यामध्ये <laughs> आणि हसून सगळं घालवते. तर त्याच्यामुळे आता मी काय बोलू तुम्हाला, जाऊन द्या हा विषय. आणि फक्त मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं की तू हे सगळं पब्लिकली सांगतीये तर तुला तुझ्या घरचे काय बोलणार नाहीत का? बोलणारच, ऑब्व्हियसली बोलणारच. पण कसं आहे, आणि मी काय असं त्यांच्याबद्दल काय असं वाईट नाही बोलले की नाही का असं करतात असं असं काही नाही क असं काही नाही बोलली आहे मी. फक्त एवढंच बोलली की माझ्या सासूचं आणि माझं पटत नाही. सो नाही पटत तर नाही पटत, ठीक आहे. आणि जाऊन द्या, तुम्ही पण जास्त टेन्शन नका घेऊ, तुम्ही पण जास्त विचार नका करू. जसं मी सगळं हसून घालवते तसं पण तुम्ही आहेच माझ्यासाठी सगळी माझी यूट्यूब फॅमिली. आणि मी तुमच्याशी रोज असंच बोलत जाईल, मला खूप छान वाटतं तुमच्याशी असंच बोलायला. तर चला हे सगळं आता जाऊन द्या, खूप इमोशनल मुमेंट आहे हा माझ्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या घरी होत राहतात. आता मला सांगा, एकच तुम्हाला प्रश्न विचारते, आता ह्या जगात अशी कोणती सासू आणि सून आहे ज्यांचं खूप जास्त पटतं? कोणीच तुम्हाला असं एकदम शाजूक असं कोणीच नाही भेटणार, म्हणजे एकदम असं परफेक्ट सासू सून एकदम परफेक्ट असं ह्या जगात कोणीच नाही. खूप कमी लोक असतात असं की त्यांचं खूपच जास्त पटतं. आणि नव्याण्णव टक्के तर मला वाटतंय की हे सगळं असं नोकझोक सगळ्यांच्या घरी होत राहते आणि ही नोकझोकच आहे, असं काही लय मोठी अशी भांडणं नाही आहेत. तर जाऊन द्या, सगळ्यांच्या घरी होतात. तर त्याच्यामुळं काय मी अशी कोणती महाराणी नाही आहे, माझ्यासोबत ते नाही झालं पाहिजे असं थोडी आहे. माझ्यासोबत पण ते होतात गोष्टी आणि ते मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करत असते. यात काय असं खूप वेगळं नाही आहे, पण मी त्या क्वेश्चनचं ॲन्सर दिलं आहे. So thank you so much ताई, असा प्रश्न विचारला. आणि अजून भरपूर प्रश्न आहेत, पण कसं एक ब्लॉग कमी पडेल, तर मी एका पूर्ण ब्लॉगमध्ये फक्त क्वेश्चन अँड आन्सर, त्या ब्लॉगचे खास क्वेश्चन अँड आन्सर करणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या सगळ्या सगळ्या जेवढे पण मला त्यात प्रश्न विचारलेत ना, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. की म मम्मीला मी का नाही आवडत, म्हणजे माझ्या सासूबाईला मी का नाही आवडत, हे मी सांगेल तुम्हाला, नक्की नक्की सांगेल गाईज. तर चला आता माझी कामं बघा चालूच आहेत. आणि कामं म्हणजे आता कपड्याची मशीन लावली मी, खालचं तर मी सगळं रूममधलं आवरलं आहे. आणि आता मला एक कंटेंट करायचा आहे, व्हिडिओ कंटेंट शूट करायचा आहे. त्याच्यानंतर आम्हाला थोडीशी प्लांट्स आणायचे आहेत, इंडोर प्लांट्स घरी लावायला. तर प्रत्येक खूप आळशी आहे, खूप म्हणजे खूपच जास्त आळशी आहे. दिवसभर गेम खेळत बसतो. कोण असं दिवसभर गेम खेळू शकतो? मला तर खरंच खूप राग येतो, असं गेमचं नाव जरी ऐकलं ना आता राग येतो. दिवसभर गेम खेळत बसतो तो दिवसभर. आणि त्याला म्हणलं ना चल हे करू चल ते करू, आळशी, एक नंबरचा आळशी आहे.
खरंच त्याला ना दहा वेळा बोलायला लागतं, प्रतीक अरे चल ना चल ना चल ना, खूप मागे लागायला लागतं त्याला. तर बघू आम्ही तिकडे पण जाणार आहे. आणि आज आमच्या मामा मामींची ॲनिव्हर्सरी आहे. म्हणजे तुम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मामा मामींनी आम्हाला घड्याळ आणलं होतं गिफ्ट. सो त्या मामा बारक्या मामा मामींचा मामींची ॲनिव्हर्सरी आहे. सो मी त्यांना मामा मामी म्हणते, पण खरं तर ना मला त्या मामांकडे बघितलं ना की माझ्या पप्पांचंच हे वाटतं. म्हणजे मी माझ्या पप्पांशी बोलते मला असं वाटतं, कारण की मामा एकदम फ्री फ्रीली बोलतात माझ्यासोबत आणि ते पण मला असं मुलीसारखं समजतात. म्हणजे मी जसे काही त्यांची मुलगीच आहे असंच मला समजतात ते. तर मामा मामी तुम्हाला ॲनिव्हर्सरीच्या खूप शुभेच्छा ब्लॉगमध्ये सुद्धा, आणि मी पर्सनली येऊन पण देणार आहे. पण आता कसं तुम्ही ब्लॉग बघणार मला माहिती आहे. हो, thank you so much. तुमच्या एवढ्या चांगले चांगले कमेंट्स येतात, तुम्ही माझ्या मनातलं सगळं ओळखता आणि तुम्हाला माझ्या आवाजावरनं कळतं, माझ्या फेस रिॲक्शनवरनं कळतं की मी कधी दुःखी असते, कधी मी हॅप्पी असते. सो गाईज, हे मी आत्ता हॅप्पी आहे ना, मी तुमच्यामुळे हॅप्पी आहे खरं तर. Thank you so much. अशाच मला कमेंट करत जावा. चला कामावरून घेते, खूप बडबड झाली, हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. तर गाईज आत्ता काय झालं माहिती आहे का, मग मी माझ्या मम्मीला फोन केलता सहज असा गप्पा मारायला, आणि मम्मीचा आज मंगळवारचं उपवास असतात. तर मग मम्मीला म्हटलं काय खाल्लं तू आता उपवासाचं? तर माझी मम्मी बोलली की उपवासाचा तिखट जो बटाटा असतो ना, मी केला होता एकदा ब्लॉगमध्ये पण बघितला असेल तुम्ही, तर तो खाल्ला असं बोलली मम्मी. आणि माझ्या तोंडाला सुटलं पाणी. मला पण खाऊ, मला पण असं वाटलं की नाही का मम्मी आता मला पण खाऊशी वाटतंय. मग काय आता खाली आले आणि तर तो बटाटा करायला लागली उपवासाचा. मला लय आवडतो एकदम तिखट झणझणीत आणि त्याच्यासोबत दही. तर आता बनवते, खाऊशी वाटलं की मी लगेच बनवते आणि खाते. आणि प्रतीकला विचारलं तू पण खातोय का, मम्मीला पण मम्मीला पण बनवते, खाल्ला तर खाईल मम्मी पण. चला बनवते आता मी उपवासाचा बटाटा. उपवास नाही तरी पण उपवासाचा बटाटा बनवणार आहे. गाईज मला करायचा होता एक पुष्पा मूवीचा डायलॉगवरती रील, कॉमेडी रील करायची होती. तर त्याच्यासाठी मी आता साडी बदलली, म्हणजे साडी घातली. आणि आता मी ब कुकर लावला होता ना, तर कुकरला बटाटे शिजले ते आणि वाट हे शेंगदाणे पण वाटून ठेवले होते. आता मला फक्त बटाटा करायचा आहे, सो करते आता पटकन. हो गाईज माझा बटाटा आहे रेडी आणि त्यासोबत मी शेंगदाण्याची आमटी पण बनवली आहे. आणि आता सुटलं आहे माझ्या तोंडाला पाणी, आता खाऊशी वाटते मला. मी हळू बोलते कारण की मम्मी झोपली बाहेर. आता मी जाते वरती, प्रतीकला पण खायचं आहे. या गाईज खायला बटाटा, उपवासाचा बटाटा. आम्ही कसं खातोय बघा.
हो बस नाही पण विषय मेन असा आहे.
<laughs> उपवास नाही पण मम्मीचा उपवास होता म्हणून मग मम्मीने केलता म्हणून मी मला खाऊशी वाटलं.
असं हो, माझ्या मम्मीचा उपवास होता आणि मम्मीने मम्मीला म्हटलं मी काय खाल्लंय तू, तर ती म्हणली बटाटा खाल्लाय.
तुझ्या मम्मीचा उपवास होता.
मग मला चव सुटली, मग मला खाऊशी वाटलं, मग मी बनवून टाकला या खायला. मी खाली आले, भांडे घासले, एवढे भांडे होते आज घासायला. चहा ठेवला आणि दूध पण तापायला ठेवलंय. आता फक्त चहा प्यायचा आहे. चहा बनवते, सगळ्यांना चहा देते, मी स्वतः पण चहा पिते. आणि आमच्या माम मला स्वयंपाक करायचा आहे पहिला, तर स्वयंपाक झाल्याच्या नंतर मामींच्या इकडे केक घेऊन जायचं आहे. मामा मामींची अॅनिव्हर्सरी आहे. सो बघा आता पुढे चहा पितो पहिला तर आम्ही.
Thank you for watching.
So guys, मी करते मेथीचे पराठे आणि बघा प्रतीक मला हेल्प करतो कारण मी त्याच्यासाठीच बनवते.
वळ
तांदळाचं पीठ आणि मिरच्या मला अजून पाहिजे जरा तिखटसाठी. हे धुवायचं धुवायचं ते असं असं नको काम करू. पहिलं तांदळाचं पीठ मला यात टाकून दे. आता माझा एक हात भरलाय म्हणून मी एका हातानेच ब्लॉग.
सगळं टाकू.
नाही नाही, हातावर दे माझ्या थोडंसं, दे अजून, दे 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 बस. बघा किती पुष्पासारखा पुष्पा पिक्चर बघून आल्यापासून याच्यावर परिणाम झालाय, नुसतं बायको लढत फिरून.
पुष्पावर आम्ही व्हिडिओ केलेला बघा तुम्ही, पोच होईल तो उद्या व्हिडिओ.
<laughs>
हा व्लॉग अजून दोन व्लॉग पोस्ट झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे आज किती तारीख आहे, सतरा ना, हा वीसला पडेल, पण अठरा तारखेला आम्ही व्लॉग शूट करतो सतरा तारखेला.
हम्म काय पण
पुष्पाची व्हिडिओ ती कॉन्टेंट केला सगळ्या पण दुपारी, तर तो कॉन्टेंट नक्की बघा.
हम्म
इंस्टाग्रामला फॉलो करा पायलला नक्की नक्की.
येस
पायल राऊत नाव आहे तिथं, कांबळे नाही तरी पण राऊत केले आपण, सोशल मीडियावर तेच नाव ठेवलेलं आहे. तर जावा त्यांनी बघा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली पायलची ती व्हिडिओ. आम्ही इथं पण टाकणार आहे शॉर्टला ती व्हिडिओ, तसा काही विषय नाही आहे. शॉर्ट्समध्ये पण जाऊन बघू शकता तुम्ही, बघितली पण असेल काही लोकांनी.
हो,
आणि नवीन कोण सबस्क्राईब असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. पायल असं काही बोलत नाही व्लॉगमध्ये, सबस्क्राईब करा तुम्ही वगैरे काय लाईक करा, तर ते बोलण्यासाठी मला यावं लागतं व्लॉगसाठी, व्हिडिओच्या कामासाठी.
कारण तू बोलतो ना म्हणून, कारण तू पुष्पा आहे ना.
तर आम्हाला असंच प्रेम द्या. आमच्या शेवटच्या सगळ्या व्लॉगमध्ये तुम्ही खूप खूप प्रेम देताय, खूप खूप कमेंट करताय आणि असेच तुम्ही प्रेम करत राहा, असेच व्हिडिओ आमची बघत राहा. आम्ही आम्हाला तेच मोटिवेट करते, आम्ही त्याचमुळे आम्ही रोज रोज आता व्लॉग करतोय, कारण तुमचं प्रेम बघून आम्हाला व्लॉग करण्याची इच्छा होती.
येस.
आणि असे करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> आता बाबा माझा पण एक हात अवघडलाय, मला आता हे पीठ मळायचंय पहिलं. धर बाबा मोबाईल, ते ठेव खाली, आता ते ठेव ना खाली हात,
आता कसं मोबाईल धरू आता बघा तुम्हीच, आता मला दोन आता मिरच्या दिल्यात, इथं हे दिलंय आणि ते ते ठेव ते ठेव चाललंय.
ते ठेव खाली, पीठ पीठ खाली ठेव, झालं त्याचं काम.
हा ठेवलं.
हो मग काय, आता आजचा ब्लॉग तर लईच मोठा होणार आहे. आता हे हा काय प्लॅन नव्हता आपला, हे मेथीचे पराठे बनवायचा प्लॅन काहीच नव्हता, पण आता काय प्रतीक म्हणलं त्या दिवशी बनवलेले तशी मेथीचे पराठे म्हणून म्हणून आता काय करायचं, पुष्पा एक बार बोला आता बोला श्री.
आयु चावी चावी मम्मी मेथी घेऊन आली ती, म्हणली आता मी चला पायला सांगूयात पराठे बनायला.
हां हां असं बोलतोय करूया म्हणजे काय सगळेच करायला लागलेत काय बाई.
आता पायल तुम्हाला रे सगळे एक आप आपापली थापाची खायचं.
हां चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
हां चालेल.
मी जाते मग पीठ मळून.
तर
तू थापणार आहे का माझ्यासाठी?
लोकांना तुझी रेसिपी पण बघायची, एक कमेंट आली होती रेसिपी दाखव.
अरे यार रेसिपी बनवायची ना तर रात्रीची रेसिपी होत नाही.
तर तो आता मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे तुम्हाला पायलची काही रेसिपी बघायला भेटणार नाही आहे.
हां येस, आणि जसं मार्गशीर्ष महिना संपला तशी माझी रेसिपी.
तर मला भेटणार तंदूरची रेसिपी बघायला, तंदूर बिर्याणी.
येस,
आपण तंदूर बिर्याणी ट्राय करू रे.
काय होतं माहिती का दुपारचं, म्हणजे मला ना रात्रीचं ब जमत नाही, कारण की रात्री स्वयंपाक पण असतो, त्याच्यामुळे खूप गडबड होती आणि निवांत वेळ दुपारचा भेटतो. पण दुपारची मम्मी झोपलेली असते ना,
हां चला आता जवळजवळ इथंच
मला बोलून तरी दे ना,
किती मोठा व्लॉग होईल, इथंच पाच मिनिटं झाले.
होऊन दे आता. हे मी याच्यात बोलले असतं ना सगळं. आणि दुपारची मम्मी झोपलेली, अरे मला बोलू दे की, दुपारची मम्मी झोपलेली असते तर त्याच्यामुळे मम्मीला म्हणजे नाही का डिस्टर्ब होतं लय, तर त्याच्यामुळे मी दुपारची रेसिपी बनवू शकत नाही, असा विषय.
तर काय पायल पीठ मळतीये. तर
पण आता बघू,
रेसिपी पहिली गोष्ट मार्गशीर्ष महिना चालू आहे, तुम्हाला काही नॉनव्हेजची रेसिपी बघायला भेटणार नाही.
व्हेज पण भेटू शकते रेसिपी, असंच पराठे बिराठे.
व्हेज काय बनणार आहेस? पराठे बिराठे, पराठेची काही वेगळी रेसिपी असणार आहे. तर चला आता खूप झालं, इथं साडेतीन मिनिटं झाले आमचे वाया गेले. तर झालं दाखवा तुम्हाला, चला.
हे बघा माझे पराठे आहेत रेडी आणि आमचे खाऊन पण झालेले आहेत. सो मी खाताना जर ब्लॉग नाही घेतला, त्याच्यानंतर ब्लॉग चालू केला आहे. सो गाईज तुम्हाला जर माझ्या पराठ्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की नक्की कमेंट करा की पराठ्याची रेसिपी सांग म्हणून, तर मी एक दिवस तुमच्यासाठी नक्की बनवेल. सो आता तर मला हा सगळा पसारा आवरायचा आहे. ब्लर का दिसते काय माहिती, हां आता बरोबर दिसतंय. हे बघा किचन किती घाण करून ठेवलं आहे मी, सगळं मला आवरायचं आहे आता, तर मी सगळं आवरते. खरं तर मामांच्या इथं जायचं होतं केक घेऊन, पण केक घेऊन जायला जमलंच नाही आम्हाला, कारण की आता खूप लेट झाला आहे आणि प्रतीकला बाहेर जायचं होतं थोडंसं. पण आता बघू, तो जर लवकर आला तर आम्ही जाईल, नाहीतर मग उद्या जाणार. सो चला मी हा ब्लॉग इथे सेंड करते. Bye bye guys, like subscribe करा चॅनलला, ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा. Bye bye.